राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्था म्हणजेच P D S अधिक पारदर्शक, सक्षम आणि गरजूंसाठी प्रभावी करण्याच्या दृष्टीने राज्य सरकारने एक ऐतिहासिक आणि कठोर निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. तो म्हणजेच mission सुधार. या विशेष मोहिमेअंतर्गत आता रेशन कार्ड धारकांसाठी धारकांची दहा ठोस निकषांवर सखोल तपासणी केली जाणार आहे. या निकषांत अपात्र ठरणाऱ्या लाभार्थ्यांचे रेशन कार्डवरील धान्य कायमस्वरूपी बंद देखील केले जाणार असून काही प्रकरणांमध्ये कठोर कारवाई देखील होण्याची या ठिकाणी शक्यता आहे. हा निर्णय अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी तसेच खऱ्या गरजू कुटुंबांपर्यंत धान्य वेळेवर आणि योग्य प्रमाणात पोहोचावे यासाठी या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. तर याबद्दल आपण आज सविस्तर माहिती जाणून घेणार आहे. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर जास्त वेळ वाया न घालवता आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता जाणून घ्या mission सुधार म्हणजे नेमके या ठिकाणी काय. तर mission सुधार ही राज्य सरकारची एक विशेष पडताळणी मोहीम असून तिचा उद्देश पुढील प्रमाणे आहे, तो आता या ठिकाणी पाहून घ्या. अपात्र लाभार्थ्यांना रेशन व्यवस्थेतून या ठिकाणी वगळणे, दुबार आणि बनावट शिधापत्रिका या ठिकाणी रद्द करणे, खऱ्या गरजू गरीब कुटुंबांना जास्तीत जास्त या ठिकाणी लाभ देणे, आधार, P D S, Agristack, उत्पन्न व मालमत्ता डेटा एकत्र करून त्याची त्या ठिकाणी छाननी करणे. ही मोहीम डिजिटल डेटावर आधारित असून मानवी हस्तक्षेप कमी करून थेट प्रणालीद्वारे या ठिकाणी पडताळणी केली जात आहे. आता पाहून घ्या Agristack डेटामुळे जमीनधारकांवर सरकारचे या ठिकाणी लक्ष. या मोहिमेतील सर्व म-, सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे Agristack data. या डेटामुळे राज्यातील प्रत्येक व्यक्तीची शेतीविषयक माहिती सरकारकडे डिजिटल स्वरूपात या ठिकाणी उपलब्ध होत आहे. तर आता पाहून घ्या कोणावर होणार कारवाई. तर एक हेक्टर म्हणजेच अडीच एकरपेक्षा जास्त शेती असलेले रेशन कार्डधारक या ठिकाणी त्यांच्यावर कारवाई होईल. तसेच शेती असूनही गरीब रेषेखालील म्हणजेच बी पी एल किंवा पी एच एस लाभ घेणारे देखील त्यांच्यावर सुद्धा या ठिकाणी कारवाई होणार आहे. तसेच उत्पन्न मर्यादेपेक्षा जास्त उत्पन्न असूनही स्वस्त धान्य घेणारे जे लोक असतील त्यांच्यावर देखील ही कारवाई होणार आहे. अशा लाभार्थ्यांची नावे थेट प्रणालीतून समोर येत असल्याने कोणालाही माहिती लपवणे या ठिकाणी शक्य आता राहिलेले नाही. आता पाहून घ्या पुणे जिल्ह्यात मिशन सुधारची या ठिकाणी मोठी कारवाई. राज्यात सर्वप्रथम पुणे जिल्ह्यात या मोहिमेची अंमलबजावणी वेगाने सुरू करण्यात या ठिकाणी आलेली आहे. आता पुणे जिल्ह्याच्या आकडेवारी या ठिकाणी आपण पाहून घेऊया. एकूण तपासणीतील शिधापत्रिका ज्या आहेत त्या चार लाख शहात्तर हजार दोनशे सात इतक्या, तर आधीच बंद केलेले लाभार्थी हे अडुसष्ट हजारांच्या वरती आहेत. तर अडीच एकरपेक्षा जास्त जमीन असलेले निरीक्षणाखालील लाभार्थी जे आहेत ते तीन लाख पंच्याहत्तर हजार सातशे एकोणीस इतके, तर उच्च उत्पन्न गटातील संशयित लाभार्थी जे आहेत ते एकोणसाठ हजार एक्क्याण्णव इतके सदस्य या ठिकाणी आहेत. ही आकडेवारी पाहता येत्या काळात हजारो रेशन कार्ड बंद होण्याची या ठिकाणी शक्यता आहे.
आता या ठिकाणी पाहून घ्या, केंद्र सरकारच्या सूचनेनुसार शिधापत्रिका शुद्धीकरण मोहीम. केंद्र सरकारच्या निर्देशानुसार देशभरात रेशन कार्ड शुद्धीकरण प्रक्रिया या ठिकाणी सुरू आहे. यामध्ये पुढील गोष्टींचा या ठिकाणी समावेश आहे, त्या म्हणजेच आधार कार्ड आणि रेशन कार्ड लिंक, तसेच पीडीएस डेटा आणि राज्य किंवा केंद्र योजनांचा डेटा, तसेच दुबार नाव, बनावट लाभार्थी, मृत व्यक्तींची नावे काढून टाकणे. या प्रक्रियेमुळे अनेक वर्षापासून चालू असलेली धान्य गळती आणि भ्रष्टाचार थांबवण्याचा सरकारचा या ठिकाणी प्रयत्न आहे. आता पाहून घ्या, स्वस्त धान्य मिळण्यासाठी सरकारचे दहा ठोस निकष नेमके कोणते? तर mission सुधार अंतर्गत खालील दहा प्रमुख निकषांवर लाभार्थ्यांची छाननी केली जात आहे. ते म्हणजेच दुबार शिधापत्रिका असणे, कुटुंबाचे एकत्रित उत्पन्न मर्यादेपेक्षा या ठिकाणी जास्त असणे, कुटुंबातील कोणताही सदस्य कंपनीचा संचालक असणे, तसेच अडीच एकरपेक्षा जास्त शेतजमीन असणे आणि शंभर वर्षापेक्षा जास्त वय नोंद असणे, तसेच सलग सहा महिन्यांपासून धान्य न उचलणे आणि अठरा वर्षाखालील एकमेव लाभार्थी असणे, संशयास्पद किंवा चुकीचा आधार क्रमांक असणारे, तसेच चारचाकी वाहन, ट्रॅक्टर किंवा मोठ्या वाहनांचा या ठिकाणी मालक असणे, तसेच इतर शासकीय उच्च उत्पन्न गटातील योजनांचा या ठिकाणी लाभ घेणे. या निकषांत अपात्र ठरलेल्यांचे रेशन कार्ड तात्काळ निलंबित किंवा रद्द केले जाऊ शकते. आता या ठिकाणी पाहून घ्या, शंभर वर्षांवरील लाभार्थ्यांची स्वतंत्र चौकशी केली जाणार. तर रेशन कार्डवर शंभर वयापेक्षा जास्त वय नोंद असलेल्या लाभार्थ्यांची स्वतंत्र तपासणी या ठिकाणी केली जात आहे. लाभार्थी जिवंत असल्याचे सिद्ध झाल्यास धान्य सुरू राहील. जर मृत्यू झाल्याचे आढळल्यास रेशन कार्ड तात्काळ या ठिकाणी बंद केले जाईल. यामुळे मृत व्यक्तींच्या नावावर चालणारे हजारो रेशन कार्ड बंद या ठिकाणी होणार आहेत. तसेच जे लोक गरजू आहेत त्यांच्यासाठी दिलासा आणि अपात्रांसाठी या ठिकाणी इशारा आहे. सरकारने स्पष्ट शब्दात सांगितले आहे की गरज नसतानाही शासकीय लाभ घेणाऱ्यांवर कठोर कारवाई याच्या माध्यमातून केली जाणार आहे. यामध्ये धान्य बंद करणे, लाभ परत घेणे, दंडात्मक कारवाई तसेच काही प्रकरणांत कायदेशीर कारवाई देखील केली जाऊ शकते. या ठिकाणी यांचा समावेश असू शकतो. आता पाहून घ्या, लाभार्थ्यांसाठी सरकारची महत्त्वाची सूचना. सर्व रेशन कार्डधारकांनी खालील गोष्टी तात्काळ या ठिकाणी कराव्यात. त्या म्हणजेच आधार कार्ड रेशन कार्डशी तुमचे त्या ठिकाणी लवकरात लवकर लिंक करून घ्यावे. एकतीस जानेवारीपर्यंत ही मुदत तुम्हाला सरकारच्या वतीने देण्यात आलेली आहे. तोपर्यंत तुम्ही या ठिकाणी आधार कार्ड तुमच्या रेशन कार्डशी त्या ठिकाणी लिंक करून घ्या. तसेच उत्पन्न, जमीन, वाहनाची माहिती देखील तुम्ही त्या ठिकाणी अद्ययावत करा. जर चुकीची नोंदी तुमच्या असल्यास तात्काळ तुम्ही त्या ठिकाणी दुरुस्ती करून घ्या आणि पात्र नसल्यास स्वेच्छेने रेशन कार्ड देखील तुम्ही त्या ठिकाणी रद्द करावे. आता आपण आपल्या संपूर्ण व्हिडिओचा आणि या संपूर्ण योजनेचा निष्कर्ष काय सांगतो ते एकदा सोप्या भाषेत या ठिकाणी पाहून घेऊया.
mission सुधार ही मोहीम म्हणजे रेशन व्यवस्थेतील मोठा टर्निंग पॉईंट या ठिकाणी ठरणार आहे. यामुळे खऱ्या गरजू गरीब कुटुंबांना या ठिकाणी न्याय मिळणार, सरकारी निधीचा अपव्यय या ठिकाणी थांबणार, प्रणाली अधिक पारदर्शक आणि विश्वासार्ह देखील होणार. म्हणूनच पात्र असाल तर चिंता नको, पण अपात्र असाल तर तुम्ही ते त्या ठिकाणी सावध राहा. तर ही होती आजची आपली अपडेटिंग अशी माहिती. माहिती कशी वाटली ते तर नक्कीच कळवा, पण त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर भेटूया अशाच पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.